अराजपत्रित संघटनेच्या वतीने काळे फीत लावून आंदोलन करून निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांना निवेदन देण्यात आले.
अराजपत्रित अधिकारी व कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने देण्यात येणाऱ्या निवेदनाच्या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यातील अराजपत्रित संघटनेच्या वतीने सभासद म्हणून काळी फीत लावून आंदोलन करून निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांना निवेदन देण्यात आले. नोंदणी व मुद्रांक विभागातील अराजपत्रित अधिकारी व कर्मचारी SS Gopwad प्रभारी दुय्यम निबंधक वर्ग 2 आंबेजोगाई या कार्यालयात कार्यरत असताना त्यांनी नोंदवलेल्या दस्तापैकी कमी मुद्रांक शुल्क व कमी नोंदणी फी वसुलीची 14 प्रकरणे आढळून आली असल्याने त्यांना निलंबित केले आहे. यांच्यावर झालेल्या कार्यवाहीच्या निषेधार्थ राज्य कार्यकारिणीने निवेदन जारी केले आहे. आपल्या जिल्ह्यातील अराजपत्रित अधिकारी व कर्मचारी संघटनेने सर्व पदाधिकारी व राज्य कार्यकारिणी यांच्या नेतृत्वाखाली काळी फीत लावून आंदोलन करण्यात आले आहे.
SH Gopwad प्रभारी सहदुय्यम निबंधक अंबाजोगाई यांनी काम करताना 14 प्रकरणामध्ये कमी मुद्रांक शुल्क व कमी नोंदणी फी घेतली म्हणून त्यांना शासनाने निलंबित केलेलं आहे. तरी सदर प्रकरणामध्ये वसुली होऊनही कर्मचाऱ्यावर असा अन्याय होत असेल तर संघटना गप्प बसणार नाही. आज आम्ही काळ्या फिती लावून आंदोलन करीत आहोत आणि जर निलंबन मागे नाही घेण्यात आलं तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल.
यावेळी या संघटनेतील पदाधिकारी उपस्थित होते.